गोपाळ हा दूध व्यवसाय करीत होता. त्यातूनच सोलापुरात गायत्रीच्या घरी दूध देताना त्यांचे प्रेम जुळले. 2 ते 3 महिन्यापूर्वी त्यांच्या घरच्यांनी लग्न लावून दिले, परंतु लग्नानंतर जे घडलेलं आहे अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे आणि त्यानंतर दोघांचाही मृत्यू झाला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अवघ्या काही महिन्यापूर्वी प्रेमविवाह केला आणि त्यानंतर दोघात खटके उडायला सुरुवात झाली. आषाढी एकादशी असल्याने रविवारी म्हणजेच 6 तारखेला आषाढी एकादशी होती आणि त्यानंतर रात्री घरातील सर्वजण भजनाला गेले होते. भजनाहून परतल्यानंतर त्यांना हॉलमध्ये गायत्री ही फरशीवर पडलेली आढळली. तिच्या गळ्याभोवती मोबाईल चार्जरची वायर गुंडाळलेली होती. दुसऱ्या खोलीत गोपाळ नायलॉनच्या दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी सोलापूर तालुका पोलीस स्टेशनला कळवली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवले. गोपाळ हा दूध व्यवसाय करीत होता. त्यातूनच सोलापुरात गायत्रीच्या घरी दूध देताना त्यांचे प्रेम जुळले. 2 ते 3 महिन्यांपूर्वी त्यांच्या घरच्यांनी लग्न लावून दिले, परंतु लग्नानंतर त्यांच्यात कुरबुर सुरू झाली. त्यानंतर प्राथमिक माहितीनुसार रविवारी गोपाळ गुंडे याने गायत्रीचा चार्जरच्या वायरीने गळा दाबून गळा आवळून खून केला व त्यानंतर त्यांनी स्वतः गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली.